श्री स्वामी समर्थ. आज आपण कोणतीही पूर्वतयारी न करता एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीने अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये हे मेंदूवडे बनवून तयार करणार आहोत. आता मेंदूवड्यांची रेसिपी आहे किंवा मेंदूवडे अशी रेसिपी आहे की सगळ्यांनाच आवडते, पण त्याला बनवण्यासाठी अगोदर आपल्याला पूर्वतयारी करावी लागते. जेव्हा पाहिजे तेव्हा आपल्याला हे बनवता येत नाही. आता त्यासाठी आपल्याला डाळ भिजत टाकावी, नंतर मग ती मिक्सरमधून वाटून घ्यायची. पण आपल्याला जेव्हा इच्छा होते खाण्याची तेव्हा आपल्याला हे बनवता येत नाही. त्यासाठी आता टेन्शन सोडा, ही रेसिपी बघितलीत की तुम्हाला मनात येईल तेव्हा हे मेंदूवडे बनवून तयार करून खाऊ शकताय आणि अगदी पाच दहा मिनिटांमध्ये सुद्धा तयार होतात. चला आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्या मी Aishwarya, Aishwarya food gallery and ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं किंवा मग नवीन असाल चॅनलवरती तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. आज आपण एकदम मस्त वरून क्रिस्पी, आतून पातळ जालीदार आणि एकदम दिवसभर तसेच्या तसे कुरकुरीत राहणारे मेंदूवडे बनवणार आहोत. आणि त्यासाठी आपल्याला डाळ भिजत टाकायचं नाही आहे किंवा मग डाळ वाटून घ्यायची नाही. साध्या सोप्या पद्धतीने आज आपण मेंदूवडे बनवणार आहोत. त्यासाठी घरातील एक कोणती तरी वाटी सेट करून घ्यायची आहे अशा पद्धतीने आणि कढई आहे ती गॅसवरती गरम करत ठेवायची आहे. त्यामध्ये आपल्याला जी वाटी सेट केलेली आहे त्या वाटीने दोन वाटी एवढं पाणी घ्यायचं आहे. कढईमध्ये दोन वाट्या पाणी टाकलं की आपल्याला लगेच त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. इथे मी एक चमचा एवढं मीठ टाकलेलं आहे आणि आपल्याला त्यामध्ये लगेच इथे चिली फ्लेक्स टाकायचे आहेत. आता जर तुमच्याकडे चिली फ्लेक्स नसतील तर सुकी मिरची असते त्याला क्रश करून किंवा मग मिक्सरला थोडंसं फिरवून किंवा मग खलबत्त्यावर कुटून टाकली तरीसुद्धा जमू शकते किंवा मग त्याऐवजी तुम्ही हिरवी मिरची बारीक कट करून टाकली तरीसुद्धा जमू शकते. आता यामध्ये आपल्याला थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि जे पाणी आहे त्याला चांगली अशी उकळ काढून घ्यायची आहे. आता हे जे आपण जिन्नस टाकलेले आहेत त्याचबरोबर तुम्ही एक बारीक बटाटा, कच्चाच बटाटा पण तो खिसून यामध्ये टाकलात तरीसुद्धा जमू शकते. आता बघू शकता हे जे पाणी आहे त्याला चांगली अशी उकळ आलेली आहे. आता त्यामध्ये आपण एक वाटी एवढा रवा टाकणार आहोत. इथे मी बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर बारीक रवा नसेल तर तुम्ही जाड रवा असतो तो घेतलात मिक्सरला वाटून तरीसुद्धा जमू शकते. आता रवा टाकताना आपल्याला कंटिन्यू ढवळत राहायचं आहे आणि त्यातील गुठल्या मोडत मोडत आपल्याला हे रव्याचं बॅटर आहे त्या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तयार करायचं आहे. आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की या रव्याच्या अजिबात गुठल्या नाही झाल्या पाहिजे. जरी एखादी गुठली झाली तरी पण तिला मोडून आपल्याला हे रव्याचं बॅटर आहे ते स्मूथ असं तयार करायचं आहे. तर मग बघू शकता इथं किती असं हे घट्टसर असं हे बॅटर तयार झालेलं आहे. आपण दोन वाटी एवढं पाणी घेतलेलं आणि त्यासाठी आपण एक वाटी एवढा रवा टाकलेला आहे. आता हे जे बॅटर आहे ते तयार झालेलं आहे. आता आपण ह्याला एका डिशमध्ये काढून घेऊया.
आता हे बॅटर आहे ते पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे, त्यानंतरच आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. आता इथे मला झटपट ही रेसिपी बनवायची होती, त्याच कारणाने मी ते हाताला सोचेल एवढे याला थंड करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये हा जो आपला मेदू वडा आहे तो एकदम क्रिस्पी वरून आणि एकदम कुरकुरीत राहण्यासाठी दिवसभर त्यामध्ये मी टाकलेलं आहे दोन चमचे तांदळाचं पीठ. तुमच्याकडे जर तांदळाचं पीठ नसेल तर नाही टाकलं तरीसुद्धा जमू शकते. आता ह्याला आपल्याला चांगलं असं मळून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला एक चमचा एवढं तेल टाकायचं आहे आणि चांगला जसं आपण पीठ मळतो तसं आपल्याला हे बॅटर आहे ते मळून घ्यायचं आहे. तेल टाकल्याने काय होतं, हे जे बॅटर आहे किंवा मग हा जो रवा आहे तो अजिबातही हाताला चिटकत नाही आणि आपल्याला व्यवस्थित हे बॅटर आहे ते मळता येतं. आता बघू शकता इथं मी बॅटरचा एक गोळा तयार करून घेतलेला आहे. व्यवस्थित असं बॅटर मळून तयार झालेलं आहे. आता त्यातूनच थोडासा एक भाग घ्यायचा आहे आपल्याला बॅटरचा किंवा मग उंडा करून घ्यायचा आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला वडा आहे तो करून घ्यायचा आहे. आपण इथे मेंदूवड्यांची रेसिपी दाखवत आहोत, त्याच कारणाने मी इथे मेंदूवड्यांसारखाच आकार दिलेला आहे. जर तुम्हाला वडे किंवा मग अशा टिक्की करायच्या असतील तर तुम्ही टिक्कीसुद्धा करू शकताय किंवा मग जे बॉल्स बनवायचे असतील तर तुम्ही ते बॉल्ससुद्धा बनवू शकताय. अशा प्रकारेच तुम्ही बॉल्स किंवा मग मेदू वडा काहीही तुम्ही बनवून ते तयार करून खाऊ शकताय आणि ते सुद्धा झटपट. तर बघू शकता इथे मी आकार देत मेंदूवड्याचा हा मेदू वडा आहे तो तयार करून घेतलेला आहे. आता अशाच प्रकारे आपण बाकीचे जे पीठ राहिलेलं आहे किंवा मग हे बॅटर राहिलेलं आहे त्याचे सुद्धा मेंदूवडे बनवून घेणार आहोत. तर बघू शकता मस्त असे हे मेंदूवडे तयार झालेले आहेत. ज्या वाटीने इथे आपण एक वाटी रवा घेतलेला त्यामध्ये इथे बारा तेरा मेंदूवडे तयार झालेले आहेत. आता चला यांना तळून घेऊया. तळण्यासाठी मी इथे तेल गरम करत ठेवलेलं. तेल गरम झालेलं आहे की नाही ते अगोदर चेक करून घ्यायचं आहे. थोडंसं बॅटर टाकून बॅटर जर पटकन वरती आलं तर समजून जायचं की हे जे तेल आहे ते व्यवस्थित असं गरम झालेलं आहे. तेल गरम झाल्याच्या नंतर त्यामध्ये आपल्याला मेंदूवडे सोडायचे आहेत आणि त्याला चांगलं असं तळून घ्यायचं आहे. आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपली गॅसची फ्लेम आहे ते आपल्याला लो फ्लेम ठेवायची आहे, अजिबातही हाय किंवा मग मीडियम फ्लेम करायची नाहीये. जर तुम्ही हाय फ्लेम केली तर हे मेंदूवडे आहेत ते वरून करपून जातील किंवा मग वरून कलर होईल आणि आतून अजिबातही शिजले जाणार नाहीत. जेवढे कढईमध्ये बसतील तेवढे ते मेंदूवडे सोडायचे आहेत आणि मस्त असे यांना तळून घ्यायचे आहेत. कढई घेताना अशी थोडीशी पसरटच घ्यायची, म्हणजे मेंदूवडे पूर्णपणे या तेलामध्ये बुडला जातो आणि वरून आणि खालच्या साईडने सुद्धा व्यवस्थित असा तळला जातो. आता मेंदूवडे तेलामध्ये सोडल्याच्या नंतर आपल्याला पलटण्याची घाई करायची नाही आहे अजिबात. व्यवस्थित अशा या तेलावरच्या बुडबुड्या थोड्याशा शांत झाल्या की त्याला पलटून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकताय मी मेंदूवडा इथं पलटलेला आहे, त्याला थोडासा गोल्डन रंग आलेला आहे. इथपर्यंत आपल्याला हे मेंदूवडे अगोदर एका साईडने फ्राय करून घ्यायचे आहेत, तळून घ्यायचे आहेत. त्यानंतरच आपल्याला हे पलटून घ्यायचं आहे. असंच आता आलटीपालटी करून आपल्याला हे मेंदूवडे आहेत ते मस्त गोल्डन रंग येईपर्यंत, सोनेरी रंगापर्यंत तळून घ्यायचे आहेत. आता तुम्ही बघू शकता इथे काही वेळाने ह्याला थोडासा गोल्डन रंग आलेला आहे, सोनेरी. आणि हे जे मेंदूवडे आहेत ते अगोदर आपण तेलामध्ये सोडलेले तेव्हा खाली बसलेले होते तेलामध्ये आणि आता हे मेंदूवडे वरती आलेले आहेत. म्हणजे हा मेंदूवडा आहे तो व्यवस्थित असा शिजलेला आहे आणि आता फक्त ह्याला गोल्डन रंग येणं बाकी आहे. त्यासाठी आपल्याला मीडियम फ्लेम करायची आहे आणि याला गोल्डन रंग आणायचा आहे. मीडियम फ्लेमवरती मी याला एक दीड मिनटं व्यवस्थित गोल्डन रंग येईपर्यंत तळून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता किती भारी असा हा मेदू वडा आहे तो तयार झालेला आहे. अगदी पाच दहा मिनिटांमध्ये हे मेंदूवडे आहेत ते तयार होतात. आता अशाच प्रकारे आपण बाकीचे जे मेंदूवडे बनवलेले आहेत ते तयार करून घेणार आहोत किंवा मग तळून घेणार आहोत. आता मेंदूवड्यांसाठी आपल्याला लागणार आहे चटणी, तर ती चटणी बनवून घेऊया. त्यासाठी मी इथे सुकं खोबरं घेतलेलं आहे, थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेलं आहे. त्यामध्ये दोन चमचे एवढं डालवा टाकलेला आहे, थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि यामध्ये आपल्याला थोडेसे शेंगदाणे टाकायचे आहेत. जर तुम्हाला ही चटणी आहे ती तिखट पाहिजे असेल तर यामध्ये हिरवी मिरची टाकून याला वाटून घेतलं तरीसुद्धा जमू शकते. आता यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे, थोडंसं पाणी टाकायचं म्हणजे चटणी आहे ती व्यवस्थित तयार होईल. आणि मिक्सरच्याच भांड्याला झाकण लावून याला मस्त असं आपल्याला फाईन अशी याची चटणी बनवून घ्यायची आहे. तर मग बघू शकता ही चटणी आहे ती तयार झालेली आहे. त्याच्यावरती आता आपण तडका देऊया. आता ही जी चटणी आहे ती मी एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे आणि तडका देण्यासाठी तडका पॅनमध्ये एक चमचा एवढंच तेल टाकलेलं आहे. आता यामध्ये मी जिरे टाकलेले आहेत थोडेसे आणि एक सुकी मिरची टाकलेली आहे. तुम्हाला हवं असेल किंवा मग तुमच्याकडे असेल तर यामध्ये कढीपत्ता आणि थोडेसे डालवा टाकले तरीसुद्धा जमू शकतात. आता हे जे तडका आहे तो आपल्याला या चटणीवरती टाकायचा आहे आणि आपली ही चटणी आहे ती तयार झालेली आहे. मेंदूवडेसुद्धा तयार झालेले आहेत आणि चटणीसुद्धा तयार झालेली आहे. आता बघू शकताय किती भारी असे हे मेंदूवडे तयार झालेले आहेत. एकदम वरून क्रिस्पी आहेत आणि आतून एकदम जालीदार. आणि त्याचबरोबर ही चटणीची रेसिपीसुद्धा मी तुम्हाला सांगितलेली आहे. चटणीची रेसिपीसुद्धा एकदम भारी आणि टेस्टी लागते. चला आता मी तुम्हाला एक मेंदूवडा तोडून दाखवते, म्हणजे तुम्हाला समजेल की हा वडा आहे तो एकदम व्यवस्थित असा अजिबाती तेलकट किंवा मग वरून एकदम क्रिस्पी पातळ आवरणाचा एकदम जालीदार असा हा वडा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त कुरकुरीत आणि पातळ आवरण आलेलं आहे आणि आतलं जे बॅटर आहे ते सुद्धा मस्त असं शिजलेलं आहे.
आणि त्याला जाली एकदम किती भन्नाट अशी पडलेली आहे आणि एकदम कुरकुरीत. आणि एकदा तुम्ही बनवलात ना की अजिबात ती दिवसभर हा नरम पडत नाही, तसाचे तसाच कुरकुरीत राहतो. आता कुरकुरीत राहण्यासाठी यामध्ये आपण तांदळाचं पीठ वापरलेलं आहे, त्याच कारणाने हा व्यवस्थित असा एकदम कुरकुरीत आणि पातळ आवरणाचा हा वडा तयार झालेला आहे. मस्त आहे, झटपट आहे रेसिपी ही, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि अगदी दहा पंधरा मिनिटांमध्ये ही रेसिपी आहे ती तयार होते. चला, ही तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. जर ही तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. अशाच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, तर चॅनलला एकदा नक्की भेट द्या. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर तुमच्या मैत्रिणी, घरातील सदस्य आणि नातेवाईकांना शेअर करा. चला, आणखी एक अशाच नवीन व्हिडिओसोबत भेटूया, तोपर्यंत बाय बाय.